गोठ्यातलंच काम आवरून झालंय आणि बाबा तर सांगून गेलाय सोयाबीन निंदायला जाय पण आता हा पाऊस तर उघडायलाच राजी नाही मग जावा कस काय बाई? आणि आल्यावर तर हे तोंड करील बाई या वक्त्याच्या टेन्शन पाहिजे तिकडं रानात गेलं ते परवडत मला. आता एवढं डोक्याला ताण आहे मायवाल्या दिवसभर. पाऊसच जर नाही उघडला तिकडे जाऊन करू काय नाही त्या खुरप्या मारून. डोकं आउट व्हायचे काम आहे बाई. आला बाई खंडू
काय बसली छे नटू कटू लय बसायची वाटत क्या
हा बसले. आम्हाला सोयाबीन जांभाडायला जायचं होतं.
मग कवा संध्याकाळी
मग आता पाऊस चालू असल्यावर काय करू?
म्हणजे पाऊस काय माणसाला खातोय काय अरे शेतकरी धर्म आहे आपला
म्हणजे? अहो शेतकरी धर्म आहे पण त्याच्यामध्ये खुरपी टाकून पहा ना तुम्ही निसे लाडू येते ना चिटकून.
अरे उभ्या लावण्याचं घे उठून खुरपा नीतीच का आला पेन लटकायला
मग मी काय म्हणते उभ्या लावण्याचं काम आहे ना तर तुमची तुम्ही जा मोठं मोठं गबाळ तुम्ही उपटा बाई मायावाला एका कंबर कंबर दुखत आहे.
हा काय तो हाताला काय वाचाळ होईल काय हा तुझ्या आईला काय तुला दहावीस पोर झाले कमरा दुखाय तो आले
मग का बरं दोन कवाय ना काही झाले नाही का?
हा? हा ना
दोनला तेवढंच येणे द्यायला लागत आणि दहाला तेवढीच येणे द्यायला लागत.
पण तू तर काय बारीक होईल नाही ते दोन पोराने सुद्धा हा?
मग बारीक व्हायला काय मा काम खात का त्याचा हिशोब तू ते आता?
ते आईचं बासाड जावा ते बासाडे गुलू गुलू गरम गरम करून खाते मी बाहेर गेलं का हा
ए बाई तुम्ही ना माझ्या डोक्याला काय ताण देऊ नका मी का काय मुद्दाम नाही राहिले घरी. उलट तुमच्या या तोंडा पाहिजे ना मी मायावाला सपाटा वावरात करते पटकन घरचं काम आवरून.
काय मी परत गावातून आलोय जाऊन शिकू चिकू पाहुणे रावण्याला भेटून आलोय हा?
पण तुम्ही काय एवढं मायावाला खा हे केलाय खार केलाय?
सदाय पावा का घरातच बसचे तोंड हा? पचा पचा पिचकारी मारी ती काय हा?
नाही नाही म्हणजे चांगलं बी राह राहणं काय गुन्हा आहे काय?
काय चांगलं राहते
काय मला वावरात बुवा पाहिलं येऊ राहिले?
हा याचे नटू कटू राहते एवढं मेकअप करून त्याच्यामुळे लोक तो आता पाहत राहते सारखे हा?
पाव द्या ना तुमचं काय जाळायचं काम?
म्हणजे तो आता काय नको
टाक्या टाकू का? म्हणजे मी काही लोकांना मागं चालले का काय?
मला तुमचा काय म्हणजे जीव जाळाचा तुमचा
घरचंच नाही नाही घरचाच खंडू खूपशा एवढा आग्या ताळेल तुम्ही काय तुम्हाला सोडून दुसऱ्याच्या गाडीवर जाईल का? तुम्ही बरे खपून घेशान.
हम्म.
अहो काय वागू राहिले काय बोलू राहिले आपलं वय गेलं तरी सोय नाही ना आली आपल्याला.
हा तो यश केला आतापर्यंत मावाला
सुधरा जरास. तुम्ही काय केलं? तुम्ही काय केलं?
कधी वेळा जेवायला गेलं नाही कधी रात्री सुद्धा कधी टाईट केलं नाही
अहो लोकांना खरं वाटलं असं तरी सांगा.
हा बस बस मग तुझे जेव कोणाला काय हेच कळालं मला
हा. मग तेच मी तेच म्हणते का लोकांना खरं वाटलं असं तर वागण खरं वाटलं असं तर बोला मग आवाज चढवा.
हा ना हम्म.
तुम्ही बरे बाई उपाशी राहायला गेले.
बरं मलाच माहिती माझ्या पोटाला किती उपाशी मी
दोन भाकरी सकाळी रेस काटून जाईल तरी आता दुसरा टाइम झालाय.
हा ना
मायवाला काम करू करू पार खुशा पडलाय. आता आत्ताशी मायवाला गोट्यातला आवरून झालंय. आंघोळ केली ना आता जाईल म्हणले तर पाऊस उघड्या ना म्हणून टेकले.
बरं चाल दोघंही जाऊ चाल नको बसू घरात आता हा?
हा दोघं जाऊ चाल. पण तुमचा आज एवढा आवाज
काय काय जोडीनं बसले आज काय चाललंय दाजी राम राम
राम राम राम राम
भाऊ काय रे फोन नाही काय नाही बस.
फोन केला ना फोन केलता ना त्यांच्या ह्याच्यात
हा? कोणाच्या याच्यावर? काय हो तुम्ही तुम्हाला सांगितलं नाही भाऊचा फोन आला म्हणून.
फोन केला होता ना
ते दोन दिवस झाले तेव्हा फोन आला माझ्या
भाऊ त्या बाई ते कॅरेट घे बसायला. खाली नको बसू.
काय झालं गजरे
ते काय तुला बसायला जागा नाही देणार.
बस. एवढ्या दिवसातून आलं नाही मा भाऊ.
कपडे आणले पोरांना काय तुला आणले
बरं झालं. काय गरज होती काय ना
मग काय गरज होती म्हणून त्यांना टोपी टावेल आणले
यांना
म्हणजे आमच्या काय लग्न बिगडे काय डबल
अहो पाहुणे तिथं गेल्या जावं लागत बहिणीला घ्यावं लागत म्हणजे लग्न का डबल
नाही सण नाही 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 सणवार नाही का आता काही नाही गडबडणी नाही काही तो हे काल आणला पसारा
अरे फोन केला ना दाजी तुम्हाला येतोय म्हणलं
काल गजरे दोन दिवस झाले त्याला फोन केला मला म्हणत आधी काय चाललं म्हणलं काय चालू शेती काम अरे ते मला लक्षात कुठे तो भावाचा फोन
हा. मग तुम्ही मला सांगितलं.
येतो म्हणून सांगितलं ना मी
आलाय
मग आता त्याने बिचाऱ्यानं आणलंय काहीतरी. तर लगेच तो आणलंच का आला तो आणलंच का आला म्हणजे का बरं आणलं का आला म्हणजे काय?
त्यांना हे बी सांगितलं का दोन दिवसासाठी मी माझ्या बहिणीला घ्यायला येऊ राहिलो तर ते सांगितलं नाही का जायचंय जरा थोडस
हम्म. हम्म. काय रे भाऊ काय अडचण आली का? हा मला सांगता खरी निदान.
ते वावराचं जरा काम आहे ना मग त्याच्यासाठी म्हणलं घेऊन जाऊ तर काय हा
हा. नाव कमी करतो काय? मग चाल बाबा.
काय
आता त्याची नाव कमी करायची त्याला बहिणींची तर मग जाते.
कुठं
मग माहेरी.
माहेरी जावं लागलं आणि कुठं जायचंय
नाव कमी करायचे पण नाव कमी करायचे काही घेतलं काही विचारलं का काही म्हणजे तू कशी जाती
हा. काय घ्यायचं त्याच्याकडून? हम्म.
आले
पाहतो ना
अहो तुम्ही
बहिणीला आशा नाही पण पाहुण्यांनाच लय आशा आहे.
नाही नाही तुमच्या बहिणी बहिणींचे तुम्ही घेतले बाई गोड बोलून अंगठे. पण माझ्या भावाकडून मी काय घेऊ?
तू कशी किती अंगठे पाहतो ना तू जायचं खरी कशी जाते मला पाहू दे ना तुला तांगडे खाऊ की हा नाही गेली
म्हणजे? मी जाणार म्हणजे जाणार तुम्ही म्हणजे?
हो असे कटकट काय करू राहिले आम्ही देणार आहे ना त्यांची वटी व- भरणार आहे ना हा.
तर हा तू काय लाता देणार मला माहिती आहे.
नको भाऊ मला काहीच नको तो आलो
वटी भरणार आहे ना आम्ही
हा.
ये बाया मायवाला भाऊ मला दिसला ना चांगला. माय भाऊ ही चांगली आहे आणि मायवाला भाऊ चांगला आहे. माय बास वाटत मला येत नाही नाही मला येता जाता दिसत तरी मायवाला मन भरत मला नको काही.
हे काय आज चापेले पिऊन पिऊन आले ते
गजरे गजरे जरा जरा ठेव जरा तुला परत तो आला अंगठे घातल्यानंतर आहे ना तो तू तुला परत उ- उ- असं फोन सुद्धा करणार नाही हा.
हा. नाही केला तरी चालेल तो त्याच्या लेकरा बाळांमध्ये सुखी राहू पण मला काही नको.
हा. हा तू माग सुखी राहशील आहे की नाही?
हा मला काही नको.
हा बरोबर तुला फक्त मला मावाली जिरवायची बा.
नाही नाही मला माय कष्टाला हाय ते आज.
का बरं आपल्या लेकरा बाळा का बरं येणार का हा का बरं म्हणजे
का बरं? का बरं? मग त्याचा बाप काय तुमच्या जवळ झोपायला
पण आता
मग तो बाप मग तो
येईल होता का?
आतापर्यंत काही केलं का नाही आम्ही?
बाप का तुझ्या जवळ झोपेला होता का काय बोलत अशी नाही तो बाप तुझ्या जवळ होतो झोपे हा?
हं? अरे वा रे वा. मा चांगलं करून देईल बाई.
हा?
ये ना आता नवीनच फॅट निघाले समाजामध्ये. मला काही लागत नाही.
ते उद्या करू का तुला सांगितलं एवढं काय
हा ज्या बहिणी घेत असतील ना वाट्या तर त्या आहे ना अशी बिगर आथरुणाची पायदास असल.
ए बाबा ए नेमा नेमा असेल तर आठ मिळते तुला काही सर तुला आठ करायचे ना म्हणजे मा- माझा अधिकार आहे ना हा
काय निमा निमा काय बरं ते बहीण म्हणा ते ना तुम्ही कशाला मध्ये बोलू राहिले? कशाला
हम्म.
आता तू विचार कर आपल्या इडल्या पुरी दे तुला माहिती आहे खायला गेला तो गणप्या त्याच्या दोन बहिणी बरोबर त्या बहिणीने वाटे घेतले हा?
हम्म. हा. हा. याच्यामध्ये. हा मग?
हा मग तू का बरं लाज राहिली हा हा
गणप्याच्या याच्यात त्याच्या बहिणीने वाटे घेतले. गणप्याला इन मिन भाऊ तीन बिघे जमीन.
तीन बहिणी.
दोन बहिणी आणि एकुलता एक भाऊ.
पण मी मी देणारच आहे ना.
विचार कर आणि ऐक ना त्याला बी तीन पोरं.
विचार कर दोन बहिणींनी एक एक बिघा वा- वावर घेतलं नाव क- कमी करायचं. एक बिघा भावाला ठुलं एक बिघ्यामध्ये ते तीन पोरं त्याच्यावाले.
आपल्याला विकायचं नाहीये
साऱ्या बहिणी नुसत्या गोखावून उठले आणि तुम्ही त्यांच्या माग यावा तुम्हाला एक सांगतो ज्या बहिणी ना वाटा घेऊन राहिले ना भावामध्ये खरे ना त्यांच्यावाले नवरे बुडलवणे हा.
हा. हा ना? हा हा बरोबर
हा हे बरोबर आहे.
त्यांना फुकाटची भाड लागती बायकांची.
फुकाटी बाका काय कमी केलं नाही जरा काहीतरी तुला आधार होईल पैसा अडकाचा नाही
मग का आला? मला काही गरज नाही पडली. मला काही गरज नाही पडली. मला नको बी.
बर कशी दाखवली हा.
मी या एवढ्या याच्यावर लय सुखी. हा.
मग ते कोणा केले
बरं आता आपल्याला दोनला गाडी आहे.
हा.
ए बाबा बापरे
दोनला गाडी आहे. काय करते
जाऊ भाऊ जाऊ.
हा जाऊ ना हम्म
जाऊ. तू चहा पाणी घे मग जाऊ आपण. काही लोड घेऊ नको. मी येते ना.
हे अगोदरच तापलंय अगोदरच तापलंय
हा? त्यांचं काय?
चला चहा पाच भजे काढ हम्म मग त्यानं मला आणून दिले ना डाळी डाळीचं पीठ आणून दिलं तेल आणून दिलं
काढील ना का बरं नाही काढणार? मग पा पाट आली मायवाली. आणून द्यायचा काय प्रश्न आला? रात रात. त्याची बहीण रातन दिसाची खाटकाच्या दावणीला बांधली रातन दिसाची उभी आहे.
हा ना हा हा पाय का किती बारीक झाली पाय का मग हम्म.
हा. काय बारीक काला होईल? मा काम खात. बारीक काला होईल? ये बाया म्हणजे पाय बाय लोकांच्या गोवा काय वासना ठोवा.
काय गो अरे सांगेल तेवढं कर बरं पाहतो तू कशी आणते ती मी लगेच त्याला तात्याला फोन करतो हा.
हा. स्वतःच्या बहिणीला तर स्वतःने फसवलं. मी देईन. तुम्ही पो तात्याला फोन करा नाही तर कोणाला फोन करा.
हा, हॅलो तात्या ते मारी बायको येणार आहे आमटे द्यायला तिचा भाऊ घ्यायला आलाय तर आमटे बिमटे काही घेऊ नका त्या माझ्या बायकोला काही कळत नाही ती अडाणी आहे. हा जर तुम्ही जर आमटे घेतले तर तुमच्यावर केस होईल एक ध्यानात ठेवा हा मी आल्याशिवाय काही करू नका चालेल हो
हम्म. हम्म, तू सांगू राहिला आम्ही ऐकू राहिलो.
यांचा काय अधिकार आहे तिथं बोलायचं
ओके
मी आहे ना.
हा?
हा जा आता तुम्हाला
यांचा यांचा काय अधिकार आहे तिथं
नाही नाही
बरं का
बोलायचं हा
तात्या पुढे मी जर एकदा उभी राहिली नाव कोणाचं त्याच्यामध्ये मावाला.
बरोबर आहे
मी माय बाबाला देऊ राहिले हक्क सोडपत्र करून.
हम्म.
यांचा काय राईटमध्ये बोलायचा?
यांचा काय अधिकार आहे तिथं
मी
बर बघू ना बघ
बोलायचं हम्म.
तात्याला गारगारा फिरवील तिथे गेल्यावर. हा.
तू तू जाय गे तू जाय नको ते करू
हम्म.
अरे वा अरे वा.
हा.
पण तुम्ही काय असं कुळ घालू राहिले? अहो एकूण एकूण तर एकमेव नाही तुम्हाला.
मग बरोबर आहे. अरे आपल्याला तुला कळतं काही बाबा टिकली इकडे ये आपल्याला गाडी घ्यायची फोर व्हीलर जरा हा
बोला. तुम्हाला जरी फोर व्हीलर घ्यायची ना तर तुमच्यावाली एक गबाळ द्या ना आहे का?
काय काय केलं आपल्या गावाला
हा? रोजची लेबी लेजिम खेळून येते ना दोघंची दोघं बी.
ते जाऊ दे, ते एजन्सी काय काय घेणं नाही आपल्याला ऐकलं आहे आपल्या आपल्या पुरतं पाहायचं ना बायको पुरतं
हा? पण तुम्हाला फोर व्हीलर घ्यायची तुमचा एखादा तुकडा एका मग घेऊन द्या ना पोरांना.
म्हणजे आपल्या जमीन होती का या बाबा भेटते तुला कळतं काही हा मग नेहमी पैसे घेऊ टाक
मग? मग माय भावाला काल खोरी करू राहिले तुम्ही? मी काल निम्मे पैसे घेऊ?
अरे पण जमिनी विकाय
नाही तुला रोज झोपले
काय चव आली बाई तुम्ही? भाऊ तुला काय
जमिनी विकायचीच नाही मला फक्त खातेफोड करायची आहे.
माय बात आहे हा एक पट आहे टिपूजी आणि दुप्पट याच्यावाली ती पत्रावळ आहे ना त्या दोन्ही पोरं ते बी तसेच.
हा.
पोरीने तर पोट पाडता पाडता तिचं लग्न करून दिलं. आता तुला खरं सांगते खानदा खानदानी म्हणून सांगू राहिले पण तू तुमच्या वंशावर गेली.
तवालीच आहे ना तवालीच आहे ना? या आईला काय नालायक काय नालायक वाणी बोलत ती
आणि आता ते दोन पोरं जे आहे ना ते जसे काय ते बोकडे नाही का जाणे सोडेल राहत्या राखोळी घालेल राहत्या शेळ्यांच्या काळपामध्ये.
दाजी शोभत आहे का तुम्हाला हे हा?
तसे.
म्हणजे पोटच्या पुरी तर करायला गाव गाव राहिली बरं
तुमच्या बरोबर आमचंही नाव जात ना.
मग नको गाव नको गाव.
हा? तुला जळ गेली ती पोर
अहो माजलेला मामूजी काय करणार सांगावं नाही तर मग काय करावं?
हा बरोबर आहे.
हा.
आई तशीच पोर निघाली ना
यांना वाटतं दाबून ठेवा. चांगलं तर पांगलं सांगावंच लागत.
नाही नाही आई तशीच पोर निघाली ना हा?
हा मग आईने तर किती चार
हा
बुवा ठेवीन तुमच्या गावामध्ये आहे ना?
ना हम्म. मग तो लक्ष नाही पुरवलं
हम्म. नाही एवढा खंडू खुपशा खंबीर असल्या कोणी बा बुवा ठेवीन काय?
अहो आम्ही आलो कशाला तुमचं रामायण काय चाललंय
हा ना?
अरे बाबा ते तसंच आहे.
हं?
त्याला तू नाईन्टी पाच ते लगेच गोड होईन तो अशी.
हं?
म्हणजे मी त्याच्या नाईट बसेल का
मग आज
हा?
नाही त्याच्या नाईट बसेल का मी
आणले ना
त्याच्या नाईन्टी नाही बसेल त्याच्या जमिनीवर बसेल जमिनीवर.
हा, दातच पाहिजे हा? हा
हा. तुम्ही बरे भुजंग झाले त्याच्या जमिनीवर तुम्ही बरे भुजंग झाले.
क्वार्टर आणले ना
हम्म.
लाज नाही वाटत. स्वतःची जमीन आहे जागा आहे स्वतःच्या बहिणींचे घेतले गोड बोलून नांगते हा? त्यांना विचारून पाहिजे ना दिवाळीला.
बरं आता हा आलाय ना मग आता मी जातो गावात मा डोकं फिरलं आता मी येतो पिऊन आता गावातून हा मग मग पाहतो तुमच्या दोघांकडे पाहतो ए बाय परत यायचं
तुम्ही पिऊन या नाही तिकडं गोडीचा मग पिया मला काय घेणं पडलं? कशाला दोघे दोघांका पाहतो?
आम्ही दोनच्या गाडीने जाणार आहे हं.
तुला एक सांगतो परत माघारी यायचं रे हा.
हा यायचं नाही तुमच्या घरावर नाही पडलं आमचं काही हा नाही येणार नाही येणार
हा परत काही सांगितलं नाही हा. परत मा बायकोला फोन नाही करायचा नाही
का बरं नाही करायचं?
आमची बहीण आहे म्हणून फोन करतो आम्ही
करायचं नाही नाही करून देणार
का बरं नाही करायचं? तू टेन्शन नको घेऊ भाऊ मी काय तुला आटकून नाही धरणार. हा.
हम्म, हाय मोकळा करायला
बाई उद्या काही कमी आहे जास्त आहे माझ्या भावाच्या पाच मिऱ्या मला लागतील तोच माझ्या सोन्याचा दिवस उगवल.
हम्म.
तुमच्या काय नादी लागू मी?
हम्म. मग तुला न्यायला कोण राहील
म्हणजे तुमच्यावाल्या जमीन जागेसाठी मी त्याच्यात वाटा घेते आणि भाऊ तोडी ते मायवाला.
हा
हे चांगलंच निघालंय बाई समाजामध्ये आता.
नाही नाही मला पण लागली लागेल
हा. तुमच्यासारखे बोकिंदळ पुढं करून द्या त्या बायकांना. त्यांचं काही चालत नाही. आणि ते बी वाटा घ्यायला उभ्या राहत्या. आणि एकुलते एक भावांना तुटा त्या परत त्यांना माहेर नको आणि काहीच नको बाई मला फडके.
बरं लग्न झालं पण तुला काय केलं त्याला मला आतापर्यंत सांग बरं काय केलं हं?
मला मला काही नाही केलं तरी चालत.
कधी दिवाळीला बोलावलं त्यानं आला का मुळ लावाय तुला मग
नाही बोलावलं तरी चालत. नाही बोलावलं तरी चालत. मी काय बोंगळे नाही बसेल.
हं? मग माझ्या जवळच आहे ना
हा माझ्या बा भावाच्या दारामध्ये मला पुढे फडकी उतरायला जागा राहिली पाहिजे.
हा मग नाही बरोबर तू रस्त्यावर बस पण त्याच्या दारात जाऊ नको हा
हा. का बरं नाही जाणार?
यांच्या काही ध्यानात राहता का नाही दर दिवाळीला पाच हजार पाठवतोय मी हं?
भाव भाडीची अपेक्षा ना. भाडीची अपेक्षा. आणि आता बी आणलं तर मग बोला तर किती?
आठ हजाराचे कपडे आणले
अंडर पॅन्ट आणल्या का त्या
सगळंच आणले आम्हाला माहिती आहे तुम्ही किती आहे हं.
त्यांना माहिती तुम्हाला सूद नाही राहत अंडरपेंडीची बी प्याल्यावर भाऊ दारू पिऊन आल्यावर रात्रीचा जर मुतला तो मेवना तर रात्रीच्या अंडरपेंड या अशी काढून ठेवतो खुटीला टांगून आणि तसंच बोंगळा झोपतो.
रात्री ना रात्री
काय इज्जत राहिली का तुमची?
यांचं फार कुत्र्याने मापता नेलं काय बोला ते टमाटामा? माझ्या भावात वाटा घे. लाज वाटत नाही जे मी काय म्हणते ज्या बहिणींचे नवरे त्यांना सांगू राहिले ना का भावामध्ये वाटा घ्या आणि ते बी गदडी घेऊ राहिले ना वाटा. मला काय म्हणायचं त्या बहिणीचे त्या बाप काय त्यांच्या आयांजवळ झोपायला गेले होते का?
कोणाचे मग थांब आता याला याच्या आईजवळ याचा बाप झोपला मग ते लग्न करून बहिणी दिल्या मग त्याच्याजवळ त्याचा बाप त्याच्या आईजवळ झोपला का हा
पण काय संबंध मा सोन्यावरून पिवळं पिवळं झाले ना मला काय गरज पडली? तुम्ही काला बाळ मागा त्या?
हा ना?
हा? लोकांच्या गोची नाही आशा धरावा.
हम्म नाही ना
म्हणे मी वाटा घेईनच मी वाटा घेईन तशी तुमच्या त्याच्या त्याच्या बापाजवळ झोपायला गेली होती.
बर आणि तुझ्या जागा वगैरे तो आपा जवळ मला काय करायचंय हा नीट बोलले हात पाडी तो हा
माझ्या गेली म्हणून तर आमचा करू काळे असा आहे आम्ही दोघं भाऊ बहिणी. कस काय?
वा रे वा हा
या आईच्या जनावराचा रुची
काय रे यार
जनावर.
हा
पिऊनच गेले वाटतं बरं काही याला चांगले शब्द सुचत नाही हं?
हा? त्याला होतच नाही त्याच्याशिवाय
तुम्ही थांबा आता मी येतोच गावात जाऊ नाही नाही.
चालला कुठं खाली बस
तुम्ही चांगलं गुलगुल बसतोय
चला आपल्याला दोन वाजता जायचंय
हा चालू दे
मी येतोच पाहतो कोण ए एवढं काय तुला सांगतो हा
दोनची गाडी आहे, दीड वाजला ते आता ते पाय मी
मी जाणार म्हणजे जाणार.
काय हा, काय बोल बोल बर परत हा, बोल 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 बर परत तू हा?
बोल म्हणजे? मी जाणार.
कधी जाते
जाईल मी बाद झालं लय
दीड वाजला आहे दोनची गाडी आहे.
ए तुझी रे तुझी पहिला
काढलं तो वाले बस भाऊ.
निघ म्हणजे
निघ निघ बरं
बस भाऊ बस
अहो थांबा ना काय गडबड करू राहिले तुम्ही हा?
सांगू नको म्हणजे मी पाठ मी पाठवणार आहे तू सांगितलं ना कोण तू आहे हा.
मी जाणार म्हणजे जाणार तुम्ही कोण मला सांगणार आहे तुला द्या आता. तुम्ही कोण मला सांगणार आहे मग
काय म्हणजे मी तुझा नवरा आहे
मग मी का काय भावा बरोबर चालले का मा भावा बरोबर चालले
मग तुला नवऱ्याने सांगितलं ना तेवढंच ऐकायचं हा.
भाऊ तू काय यांच्या नादी नको लागू तू चाल बरं
हम्म.
पुढं?
मला पाहू दे हे काय करते मी जाणार त्याला मोकळं करून देणार तुम्हाला वाटलं मला घरात घ्या नाही वाटलं तर घेऊ नका आई बापाच्या नावासाठी पंचवीस वर्ष तुमच्या जवळ काढले म्या मार खाऊन काढले तुम्हाला दोन टिपूजी दिले काढून तुमचं तुमचं तुमची तुम्ही पाच सोना मुलांमध्ये व्यवस्थित राहा मी कुठेही जाईल भावाच्या इकडे जाणार नाही त्याला मोकळं करून देते आणि कुठेही रूम घेऊन राहील चल भाऊ चल मला गरज नाही तिच्या वाली ते तिच्या लेकरा बाळांमध्ये तिथे राहू हा चला तुम्ही चला चल भाऊ मी चालले मला राहायचं नाही तुमच्या जवळ
म्हणजे हा ना हा. बर. हा. त्याची बायको तुला उभे नाही करायची दारात. हा. किती छान चिरली पाहिजे ना हा. अगे चालली कुठे तू क्वार्टर घेऊ
अहो काय येड्यावानी करू राहिले तुम्ही हा?
चला तुम्ही चल भाऊ.
ए, या काय करावं आता या बायकोला बा? काय करू पण मुसच्या तोंडात आला घेऊन हा, इकडे आला का आला तरी म्हटलं पिशे काय कपडेला ते आणले ना गोड बोलून द्यायला हा? बरं आता ही कवर राहते तिका पाहतो म्हणजे आली का मग पाहतो तिच्या सकाळ संध्याकाळी हा चल आता इकडे पाहतो जाऊ.